साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
खुनाचा तपास करत असताना पोलिसांना सापडली दुसरी पिस्टल व एक जिवंत काडतूस. कासेगाव पोलिसांची कामगिरी. कासेगाव येथे रिव्हॉल्व्हरमध्ये गोळ्या घालून झालेल्या खुनाचा उलगडा पोलिसांनी केला. 6 लाख रुपयांची सुपारी देत पांडुरंग भगवान शीद वय 43 यांचा खून अनैतिक संबंधाच्या संशयावरून झाल्याचे पोलीस तपासात उघड झालं. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना अटक केली होती. खुनात वापरलेले रिव्हॉल्व्हर, वापरलेली दुचाकी जप्त करण्यात आली होती. मात्र इस्लामपुरात सहजरित्या रिव्हॉल्व्हर कसे उपलब्ध झाले याच्या मुळापर्यंत जाऊन तपास केला जाईल, असे उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांनी सांगितलं होतं. याची तपासणी करत असताना कामेरी येथे रितेश वायदंडे यांच्याकडे एक पिस्टल, एक जिवंत काडतूस मिळून आली. ते पोलिसांनी जप्त करून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांनी अवैध हत्यारे बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याप्रमाणे उपविभागीय पोलीस अधिकारी मंगेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गावडे व त्यांच्या पथकाने कासेगाव खून प्रकरणातील आरोपी सुरेश नारायण ताटे यांनी गुन्ह्यात वापरलेले हत्यार रितेश वायदंडे याच्याकडून घेतले असल्याचे सांगितले होते. त्याप्रमाणे रितेश वायदंडे याचे शोध घेण्यास पोलीस पथक रवाना केलं होतं. सदर संशयित रितेश वायदंडे हा नेर्लेगावच्या हद्दीतील हॉटेल मणिकंडन शेजारी असलेल्या वाहनतळाजवळ मिळून आला. त्याला ताब्यात घेत असताना तो पळून जात असताना त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेऊन अंगझडती घेतली असता कमरेला डाव्या बाजूस एक पिस्टल व पॅन्टच्या उजव्या खिशात एक जिवंत काडतूस मिळून आली. म्हणून आरोपी रितेश संतोष वायदंडे वय 22 वर्ष, राहणार कामेरी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली याच्या विरुद्ध कासेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास श्रेणी पोलीस उपनिरीक्षक बाजीराव पाटील हे करीत आहेत.
रोजी कासेगाव पोलीस ठाणे येथे 149/2024 आम्ही मर्डरचा जो गुन्हा दाखल झाला होता, त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आरोपी अटकेत होते. अटक आरोपींकडून गुन्ह्यात वापरलेलं जे पिस्टल होतं ते काल रोजी जप्त करण्यात आलं. सदरचे पिस्टल आरोपीने कुठून मिळवलं याबाबत त्यांनी एकाचं नाव सांगितलं. त्या संशयिताचा शोध घेत असताना त्या संशयित कामेरी गावचा रितेश वायदंडे म्हणून मुलगा आहे, त्या मुलाला ट्रॅप लावून आम्ही काल पकडले असता त्याच्याकडून सुद्धा आम्हाला अजून एक वेपन आणि एक लाईव्ह राऊंड भेटलेला आहे. तो काल रोजी जप्त करण्यात आला आहे. त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याने सुद्धा हा वेपन कुठून आणले याचा शोध घेण्यासाठी DB पथकाला आदेशित केलेले आहे आणि त्याचा पुढील तपास सपोनी गावडे हे करत आहेत.